घरमालक आणि भाडेकरू यांच्यात वादात चौकशीसाठी गेलेल्या पोलिसांवर एका कुटुंबाने चक्क उकळते पाणी फेकल्याची घटना बुधवारी सायंकाळी भाईंदर येथे घडली. या घटनेत चार पोलिसांसह एक पंच होरपळले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भाईंदर पश्चिमेच्या गीतानगर येथील वालचंद प्लाझा इमारतीमध्ये चौबे कुटुंबियांनी प्रतिभा तांबडे यांची सदनिका भाडेतत्त्वावर घेतलेली होती. मात्र चौबे कुटुंबीय ती सदनिका खाली करत नसल्याने घरमालक आणि भाडेकरू यांच्यात वाद होता. या संदर्भात तक्रार आल्यानंतर भाईंदर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनंत गायकवाड, पोलीस हवालदार दीपक इथापे, किरण पवार, शिपाई रवी वाघ, शिपाई सलमान पटवे आणि पंच विजय सोनी गेले होते. यावेळी चौबे कुटुंबियांनी अचानक दरवाजा उघडून उकळते पाणी पोलिसांवर फेकल्याने ते गंभीर जखमी झालेले आहे. त्यांच्यावर उपचार चालू आहे. या प्रकरणी भाईंदर पोलिसांनी अजय चौबे आणि त्यांच्या आई वडिलांना अटक केली आहे, अशी माहिती परिमंडळ पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड यांनी दिलेली आहे. दरम्यान या घटनेने पोलीस देखील सुरक्षित नसल्याचे दिसून आलेले आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.